दत्त नगर येथील पूर्व भाग दत्त मंदिरात श्री दत्त जयंतीनिमित्त गुरुवारी भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.
दत्त नगर येथील पूर्व भाग दत्त मंदिरात श्री दत्त जयंतीनिमित्त आठवडाभरापासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून गुरुवारी श्री दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्तानं सकाळपासूनच मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भक्तगणांनी दर्शनासाठी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. मंदिर समितीच्या वतीनं भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. दरम्यान मंदिरातील पुजारी बालराज दोंतुल यांनी दत्त जयंती निमित्तानं आयोजित धार्मिक विधींची माहिती दिली.
आज या ठिकाणी सकाळपासून पूर्ण ब्रह्मोपचार पूजन, सकाळी महाअभिषेक, त्यानंतरनं सर्वांच्या यजमानांच्या हस्ते या ठिकाणी महापूजा संपन्न झाला, महाआरती संपन्न झाला. आता त्यांच्या हवनसुद्धा सुरू आहे. या ठिकाणी एका ठिकाणी भक्तांची सर्व गर्दी बघता सर्वांनी अर्चनासाठी तुंबड अशी गर्दी लावलेली आहे. एका ठिकाणी भक्तांना सोयीसाठी त्यांना प्रसादाची व्यवस्था, अभिषेकाची व्यवस्था केलेली आहे. संध्याकाळी सामान्यतः 4 वाजता कीर्तनाने भगवंताचा जन्म होणार आहे संध्याकाळी 5:45 वाजता. त्यानंतर गुलालाचा कार्यक्रम झाल्यानंतर स्वामींचा पालखी सेवा असणार आहे. या पूर्ण सभोवताली पालखींची सेवासोबत अनेक वृंद, अनेक सुहासिनींचा सभेत या ठिकाणी आपला पालखी मार्ग सुरू होणार आहे. त्यानंतरनं परत एकदा स्वामींचा संध्याकाळी विशेष महाआरती होणार आहे. या ठिकाणी आजचा हा संपूर्ण विशेष भक्तिमय वातावरणामध्ये दिनचर्या स्वामींच्या चरणी सेवा अर्पण करण्याच्या दृष्टीने आपल्याकडे संस्थेचे पूर्वभाग दत्त मंदिर संस्थेचे दत्तात्रय सिंगम स्वामी आणि अनेक ट्रस्टी लोकांनी, अनेक भक्तगण सेवेमध्ये सहभागी होऊन या ठिकाणी त्यांचा सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करत आहेत. या ठिकाणी सर्वांना, संपूर्ण विश्वाला विश्वशांतीसाठी आणि हिंदू राष्ट्र निर्माण होण्यासाठी आपण सर्वांनी भगवंताच्या चरणी प्रार्थना करणार आहोत.
दत्त जन्मोत्सव कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महेश देवसानी, श्रीनिवास कामटे, दत्तात्रय सिंगम, श्रीधर चिट्ट्याल, दामोदर माचरला, जगदीश तुम्मनपल्ली, किशोर देवसानी, श्रीनिवास गरदास, गणेश देवसानी यांनी परिश्रम घेतले.